अरे वो क्या था? अरे ते बघ ना यार, ते बघ.
इथे तर काहीच नाही. ए ए अक्षा, अरे बाप, हे काय सीन आहे रे?
अरे तुला काय पाहिजे, काय पाहिजे तुला?
ए भाई, मी ना ना त्या गाडीवर आहे ना बाहुली पाहिली म्हणून मी थांबले. तुम्हाला काही हानी नाही पाऊस आले. तुमच्याकडे जर गायच्या पण चुन्याची पुडी असेल ना द्या, मला लय तलप लागले रे मामा.
अहो पण मॅडम, आम्ही गाय जपत खात नाही ना.
गाय छाप द्या.
नाही नाही, तुम्ही आमचा जीव नका घेऊ. हाय गायच्या फाय माझ्याकडे. या! मी येणार भावली लागतो. पण अन्या, आपण एका पोरीला तर हार नाही म्हणू शकत भाऊ.
बरोबर बोलताय.
बदला तर घ्यायला लागेल. क्या बोलता?
बदला तर घ्यावाच लागेल.
तुमच्या भावाजवळ एक सॉलिड प्लॅन आहे. प्लॅन सांग. अरे तुम्हाला भरोसा आहे ना माझ्यावर? भरोसा आहे ना? भरोसा आहे ना?
हा, आहे आहे.
हा, भरोसा आहे ना? तुम्ही फक्त चला. निघाल बाहेर, निघाल. तुला गायछाप पाहिजे ना? गायछाप आहे सब आहे.
अरे तुम्ही मागच्या टायमाला वाचले, पण तुम्ही आता नाही वाचणार.
Okay Google, please play Hanuman Chalisa.
अरे भिकाऱ्या, तुझा आजचा शंभर टक्के डाटा संपलेला आहे.
Game over.